महाराष्ट्रासह राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेल्या दर्जेदार लघुपट पाहण्याची संधी सोलापूरकरांना मिळणार आहे. अल्पावधीतच नावलौकिक मिळवलेल्या अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने रविवारी सहा एप्रिल रोजी अस्तित्व लघुपट महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा या लघुपट महोत्सवाचे सातवे वर्ष आहे, अशी माहिती सोलापुरातील सुप्रसिद्ध फिल्म एडिटर तथा महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री सचिन जगताप व महोत्सव प्रमुख वैशाली बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रविवारी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात हा महोत्सव होणार आहे. या महोत्सवात प्रदर्शित करण्यात येणाऱ्या सर्व लघुपटांना अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पारितोषिके मिळाली आहेत. महोत्सवात शाहिस्त्या, मलर, प्रपोजल, पडदा, रंग, पंचवीस, बंद पाकीट, पाषाण असे एकूण आठ लघुपट दाखवण्यात येणार आहेत. सिने रसिकांसह सुज्ञ सोलापूरकरांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा, असे आवाहन ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी केले आहे.
तर सहा तारखेला म्हणजे रविवारी फडकुले सभागृहामध्ये संध्याकाळी सहा वाजता हा सोहळा आयोजित केलेला आहे. एकूण आठ लघुपट आपण दाखवणार आहे आणि त्यातनं जे आपण परीक्षक नेमलेले आहेत ते ज्यांचं नंबर काढतील त्यांना आपण बक्षीस देणार आहे आणि रील्स सुद्धा आम्ही बक्षीस देणार आहे. आम्ही अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक वर्षी एक आगळा वेगळा कार्यक्रम मे मेच्या सुरुवातीला किंवा जूनच्या सुरुवातीला असं घेत असतो. ह्यावेळी आम्ही शिवबा ते छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचे काही निवडक प्रसंग घेऊन आपण तिथे सादर करणार आहोत आणि त्याच्यासाठी सहा तारखेला आपण अकरा ते चार ह्या वेळेत लहान मुलापासून मोठ्यापर्यंत आपण ऑडिशन ठेवलेली आहे. म्हणजे त्यात नृत्य, वादक, कलाकार, गायक ह्या सगळ्यांची आपण निवड करणार आहे.
प्रत्येक वर्षी आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरमधून जवळपास सत्तर ऐंशी फिल्म्स येत असतात. यंदाच्या वर्षी पासष्ट फिल्म्स आल्या होत्या. पासष्ट फिल्ममधून आम्ही जवळपास फक्त आठ फिल्मची निवड केलेली आहे आणि या आठ फिल्म सोलापूर, पुणे, मुंबई अशा भागातील आहेत आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून देखील अनेक लघुपट इथं आलेले आहेत. त्याच्यापैकी आठ या फिल्म्स आहेत शाहिस्त्या, मलर, प्रपोजल, पडदा, रंग, पंचवीस, बंद पाकीट, पाषाण असे एकूण आठ लघुपट जे आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहेत. आणि लहानांपासून ते पूर्ण वयस्कर लोक असतील त्यांनी प्रत्येकाने आवर्जून या फिल्म फेस्टिवलसाठी यावं.
या पत्रकार परिषदेत महोत्सवाचे संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर, सचिव किरण लोंढे, ओंकार साठे, सोमनाथ लोखंडे, सागर देवकुळे, निरंजन राऊळ, धनराज मादगुंडी आदी उपस्थित होते.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.